दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
राणेंच्या प्रचारार्थ राज ठाकरे यांची जाहीर सभा ठरली महायुतीला पोषक. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्यातील लढत लक्षवेधी ठरली आहे. काल शनिवारी मनसे नेते राज ठाकरे यांनी राणेंच्या प्रचारार्थ कणकवलीत सभा घेतली, तर शुक्रवारी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कणकवलीत जाहीर सभा घेत केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांच्यावर तोंडसुख घेतले. शनिवार राज ठाकरेंच्या सभेच्या निमित्ताने उद्धव ठाकरे यांना सडेतोड उत्तर देण्यात आले. राज ठाकरे यांची जाहीर सभा राणेंना पोषक वातावरण निर्माण करणारी ठरली. शनिवारी सायंकाळी संपन्न झालेल्या सभेकडे लक्ष लागून राहिले होते. तब्बल वीस वर्षांनंतर राज ठाकरे आणि नारायण राणे एकाच व्यासपीठावर राजकीय रणधुमाळीनिमित्ताने एकत्र आले होते. राज ठाकरे यांनी राणेंच्या प्रचारार्थ जोरदार भाषण केले. एकूणच केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांच्या प्रचारार्थ महायुती एकवटली असून प्रच प्रचारात प्रचंड आघाडी घेतली आहे असे चित्र दिसत आहे. शनिवारी राज ठाकरे यांनी कोकणच्या विकासासाठी राणेंना निवडून देण्याचे कोकणवासियांना आवाहन केले. पाहूया काय म्हणाले Raj Thackeray. Number one Nirdhar news, Kankavli.
मग मी तुम्हाला एक उत्तम उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, उत्तम उदाहरण. माझ्याबरोबर इथं आता आमचे अनिल शिदोरे आले असतील. नारायणराव, तुम्ही कदाचित विसरून गेला असाल ही गोष्ट. हे आमचे अनिल शिदोरे एके दिवशी आपले मोठी संस्था, आपले अभय बंग माहिती आहेत ना तुम्हाला, सामाजिक संस्था ज्यांची आहे अभय बंग, या अभय बंगांना घेऊन हे आमचे अनिल शिदोरे एके दिवशी नारायणराव मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे गेले. सभागृह चालू होतं आणि बालमृत्यू, कुपोषण या विषयामध्ये अभय बंग त्यांना भेटायला गेले. त्याला हे आमचे अनिल शिदोरे बरोबर होते. ते आलेत, अभय बंग आलेत म्हटल्यानंतर नारायणराव आतून बाहेर आले. पटकन त्यांना म्हणले की एक पाच मिनिटं द्या, मी बाकीच्यांचं आवरतो, तोपर्यंत जरा तुम्ही इथे बसा. झालं. त्याच्यानंतर ते बसले आणि नारायणरावांनी त्यांचं ऐकायला सुरुवात केली. बालमृत्यू, कुपोषित बालक हा विषय अभय बंग नारायणरावांना समजून सांगत होते. नारायणराव ऐकत होते. विरोधी पक्ष असतो ना, विरोधी पक्ष असतो नेते असताना. दुसऱ्या दिवशी नारायणरावांनी सभागृहामध्ये जाऊन जे भाषण केलं, तो जो विषय ज्या प्रकारचा मांडला, यांना शिदोरेंना अभय बंगांनी सांगितलं की म्हणे मी ते भाषण ऐकताना मला असं वाटलं की हे आपल्या संस्थेचे सभासद आहेत की काय. मी पंधरा मिनिटं त्यांच्याशी बोललो, पण त्यांनी तास दीड तासाचं तिथे सभागृहामध्ये चिडीचूप, सभागृह अख्खा चिडीचूप. आणि नारायणराव तिकडे त्या कुपोषण या विषयावरती बोलतायत, बालमृत्यू या प्रकरणावरती बोलतायत. एखादा विषय समजून घेणं, त्याची हाताळणी कशी करणं, त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करणं, तुमच्यापर्यंत ते कसं पोचवणं, हे ज्या माणसाला माहिती आहे तो आज तो माणूस तुमच्यासमोर खासदारकीचा उमेदवार म्हणून उभा आहे. मला ज्यावेळेला ते मुख्यमंत्री झाले त्यावेळेला मला खरंच प्रश्न पडला होता की हे कसं करणार. तो जो मुख्यमंत्री पदाचा म्हणून जो जो तो आवाका जो असतो, ही गोष्ट हे कशी सांभाळणार, काय सांभाळणार, खरंच प्रश्न होता. पण त्यांनी ज्या प्रकारचं मुख्यमंत्री पद त्यांनी जे हाताळलं किंवा हाकलं म्हणूया, हे भल्या भल्यांनाही जमलंय. त्यांना निवडून द्या ही तर विनंती आहे, पण तुम्हाला एक प्रश्न पण आहे. नुसताच बाकड्यावर जाऊन बसणारा खासदार पाहिजे का केंद्रामध्ये मंत्री होऊन कोकणाचा विकास करणारा तुम्हाला उमेदवार पाहिजे? उद्या ज्या वेळेला नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा ज्या वेळेला तिथे बसेल, येईल, त्यावेळेला त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आमचे नारायणराव राणे देखील पुन्हा एकदा असतील.